हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर 4-5 दिवस झालं व्हिडिओ मी टाकलेला नाही येतं, कारण मी गावी गेले होते आणि ह्यावेळेस जरा मी कंटाळा केला व्हिडिओ शूट करायला. का तर कसं असतं ना, प्रत्येक वेळेस आपण मोबाईल व्हिडिओ हा सगळ्यांना नकोसा वाटतो. मला तर नाही वाटत, पण बाकीच्यांना वाटतो. त्यांना ओव्हर ॲक्टिंग वगैरे असं काहीतरी वाटतं, त्याच्यामुळे मी तो इग्नोर केलेला आहे. तर चला असो, गौराई झाल्याच्यानंतर माहेरचा फराळ येतो असं म्हणतात. तर तो मला बहिणीकडून आणि आईकडून दोघींकडून पण आलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं बघा, चकल्या केलेल्या आहेत आणि त्या दिलेल्यासुद्धा आहेत. तर चकल्या जे आहेत, कसं आहे, उशिरा लवकर कधी असं जा, थोडा का होईना, मान का होईना पण ठेवलेला असतो आणि ते मानापुरतं का होईना पण आलेलं असताना बरं वाटतं माणसाला. भले ते काही असो नसो, पण वेळेला देणं घेणं केलंसुद्धा बरंच म्हणजे माणसाच्या मनाला समाधान लागतं. ज्या प्रकारे एखाद्या वेळेस कसं असतं, एक दोन तीन हे असतं, आपल्याला माहेरची अपेक्षा असतीच. म्हणजे कसं, दीपावली असू द्या आणि गौराईचा सण असू द्या. गौराईच्या सणाला तरी आपल्याकडे जास्त एवढं हे नाही, पण म्हणतात. तर त्याप्रमाणे मला तर अजून असं नाही झालेलं की झालेला आहे सण आणि इग्नोर केलेला आहे. पुढचं माहीत नाही, पण सध्या तरी सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे मला काहीही वाटत नाही तसं. आणि नसेल तरी पण आता आपण नाही जरी झालं तरी पण कसं असतं, कामं वगैरे असतात, त्यामुळे जाणं येणं करण्यासाठी सुद्धा गोष्टी राहून जातात. त्यामुळे मग काही वाटत नाही आहे, कारण प्रत्येकाला कामं वगैरे असतात. आणि जवळ असल्यावर कसं एक अर्धा एक तासात आपण जाऊन येतो आणि आपण बऱ्याचशा दूर अंतरावर राहिल्यावर आपल्याला तेवढं होत नाही. तर चला असो, झालेलं आहे. बहिणीनं काय केलेलं आहे, चकल्या आणि शेव दिलेली आहे. त्याचबरोबर आईने सुद्धा शेव दिली आहे आणि शंकरपाळे, लाडू, करंजा त्या दोघींच्या आहेत. करंजासुद्धा एक पाच पाच सहा सहा आहेत. तर तुम्हाला थोड्या दाखवल्या, थोड्या नाही दाखवल्या. आणि शंकरपाळे आणि जी बुंदीचे लाडू आहेत ते बहिणीचे आहेत आणि दुसरे एक चार पाच लाडू आहेत ते विसरले मी तुम्हाला दाखवायला. तर ते आपले रवा आणि बेसनचे सुद्धा होते.
तरी ते सर्व फराळ वगैरे मी भरून तुम्हाला दाखवलेलं आहे. तसेच मुलींना म्हणजे दोघींनी एकमेकी साठी काय केलं आहे, एकमेकीसाठी नाही, तनुजा जी गावी गेली होती तिने काय केलं, प्रतीक तिच्यासोबत तिनं थोडीशी खरेदी केली, बांगड्या आणि गळ्यातली पॅन्डल वगैरे थोडंसं घेतलेलं आहे तिनं. तर तिने हिलासुद्धा एक एक आणलेलं आहे आणि मस्त ताट भरून फराळाचं इथं ठेवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेलं आहे फराळाचं एकदम. म्हणजे सणामध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये गोडसुद्धा खावंसं वाटत नाही, त्या पद्धतीने थोडं गोड कमी प्रमाणामध्ये टाकून केलेलं आहे. आणि हे अनारसे आईनं बनवलेले आहेत. ह्याला दिसत आहे बघा, काही ह्याला काय केलेलं आहे, साखर लावलेलं आहे आणि काही अनारसे जे आहेत त्याला खसखस लावलेले आहे. बस फराळाच्याच बरोबर थोडंसं धान्यसुद्धा दिलेलं आहे. माझा बघा किती अवतार झालेला आहे. थोडंसं आपल्याला काम वगैरे करायचा आपण कंटाळा केला, अगर बाजूला ठेवलं तर असा आपण अवतार घेऊन बसतो. तर फराळाच्या बरोबरच थोडंसं धान्य दिलेलं आहे. धान्यामध्ये एक 4-5 पायल्या पीठसुद्धा दळून दिलेलं आहे. 4-5 पायल्या जे आहेत ना त्या आपल्या किलोच्या हिशोबामध्ये 25-30 किलो जातात, 25 किलो आरामात जातात. आणि ते गव्हाची हे सॉरी मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आहे. त्याचबरोबर विम लिक्विड आहे आणि अत्तरसुद्धा आहे. रोज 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 याचं काय नाव आहे का?
एक काम कर ना
अत्तर रोल.
सरक ना.
वास बघ ना.
सरक.
वास बघ ना थोडी.
ते नाही, एक काम करतो नाही, ती खिचडी आहे ना, ती खिचडी आणि हे कर जरा चकले तर चिवडा दे.
वाढून आण. आता हे पसारा उचलून ठेवा, लोक वागत आहेत रस्त्याने.
ते कुठे कपड्याच्या घड्या कोण
मला ते लाडू खायचा.
हम्म?
लाडू दिसला.
कोणता लाडू दिसला?
बघू दे ना बरं जरा.
तर इथे बघा, आता आम्ही भाऊ जो होता तो माझा गावी गेलेला होता गौराईसाठी आणि तो आला आणि आम्ही निघालेलो आहोत. तर प्रतीक्षाने इथे काय केलेलं आहे, पिशव्या वगैरे जे आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत. त्या दोन पिशव्या भरून घेतलेल्या आहेत आणि थोडं थोडं मी काय केलेलं आहे, फराळाचं घेतलेलं आहे. तर म्हणलं चला आपल्याला आली माहेरची शिदोरी, तसंच यांच्या पण बहिणी जी आहेत ननंदबाई आमच्या, त्यांनासुद्धा द्यायला हवी म्हणून मी पण काय केलेलं आहे, थोडा थोडा लाडू आणि चिवडा आणि थोडे थोडे शंकरपाळे जे आहेत ते घेऊन तर घेतलेलं आहे सोबत. म्हटलं चला देऊया सगळ्यांना थोडं थोडं. तर त्यासाठी या दोन चार पिशव्या जे आहेत त्या मी भरलेल्या आहेत.
नाही, आम्हाला जीव नाही कर.
हे आहेत ना, टाक सहा टाक. थांब, सहा सहा मध्ये.
ते एक एक टाक, ते शेवचे म्हणून एक एक टाक. बहिणीचे नको टाकू.
तर इथे फराळ वगैरे जो आहे तो मी भरून घेतलेला आहे. तर बऱ्यापैकी आपली पॅकिंग जी आहे ती झालेली आहे आणि सर्व जी आहे ती प्रतीक्षानंच केलेली आहे.
बघा.
दोन टाकले का? दोन मोठी टाकायचे त्याच्यात टाक. त्याच्यात टाकायला मला कळलं. हे बस. त्याच्यात टाक.
संपले.
संपू दे आता, करू आले
तू करू नको मग सांगते.
जाऊ दे.
सुट्टी परत सुट्टीची आरतीला इथंच यावं लागेल.
हा? ए, आई बंद कर ना मोबाईल.
चला आम्ही आलेलो आहोत गावी आणि हा आहे आमच्या मामाच्या गावचा पूल, म्हणजे सावंगीचा पूल आहे. आणि तिथे गोदावरी गंगा आहे, खूप मोठी गंगा आहे. ह्यावर्षी गंगाला पाणी वगैरे भरपूर आहे. तर आम्ही फायनली आलेलो आहोत आणि इथे मी व्हिडिओचा एंड करते.